Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
14 सप्टेंबरला कोण होणार खटाव मान केसरी, शौकीनांचे लक्ष. माजी आमदार प्रभाकर घार्गे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन. विधान परिषदेचे माजी आमदार, सातारा जिल्हा बँकेचे संचालक व खटाव मान साखर कारखान्याचे चेअरमन प्रभाकर घार्गे यांचा वाढदिवस व गणेशोत्सव निमित्त शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी बैलगाड्यांच्या जंगी शर्यती आयोजित केल्याची माहिती प्रभाकर घार्गे मित्र परिवार मान खटाव यांच्या वतीनं देण्यात आली. या होणाऱ्या शर्यतीत खटाव मान केसरीचा बहुमान कोण पटकवणार याकडे शौकीनांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान या शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2,55,005 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 2,05,005 कॅलॉस रुपये, तृतीय क्रमांकासाठी 1,55,000 रुपये 5 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 1,05,005 रुपये, पाचव्या क्रमांकासाठी 75,000 रुपये, तर पुढील क्रमांकासाठी अनुक्रमे 55,005 रुपये, 35,005 रुपये, 25,005 रुपये, 15,005 रुपये, 10,005 रुपये देण्यात येणार आहे. तसेच याचबरोबर आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे. हे भव्य बैलगाडा शर्यत मैदान पेडगाव फाटी, तालुका खटाव इथं होणार आहे. सदरचं मैदान हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे असून एक आदत एक बैल असं आहे. या मैदानासाठी समालोचक म्हणून महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रातील बुलंद आवाज सुनील मोरे सरकार, गणेश तांबे व प्रसिद्ध निवेदक चंद्रकांत कोकाटे हे काम पाहणार आहे. झेंडा पंच म्हणून सोमनाथ जगदाळे, आनंदराव जगदाळे, बुवा पेडगावकर व निकाली पंच म्हणून सुमित वाघमारे पैलवान हे काम पाहणार आहेत. हे मैदान शासनाच्या अटी व शर्ती नियमांचं पालन करून होणार आहे. तरी या मैदानास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन माजी आमदार प्रभाकर घार्गे मित्रपरिवार यांच्या वतीनं करण्यात आली आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार. 14 तारखेला शनिवारी आपले आमचे आधारस्तंभ माननीय प्रभाकर घार्गे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. त्या 14 तारखेला प्रथम बक्षीस एक बैल एक आदत असं आम्ही बैलगाडी शर्यतीचं नियोजन केलेलं आहे. पहिलं बक्षीस 2,55,005 रुपये असं मोठे बक्षीस आहे. ती 14 तारखेला सगळ्यांनी उपस्थित दाखवावी मंडळी.
माननीय आमदार प्रभाकर घार्गे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त निकाली कुस्त्याचे जंगी मैदान पळशी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या मैदानात महाराष्ट्रातले जे नंबर 1चे पैलवान किंवा महाराष्ट्रात जे टॉप जी कुस्ती मैदानात त्यांना बादशाह म्हणलं जातं, त्या मल्लांच्या कुस्त्या आहेत. एक नंबरला कुस्ती आहे माऊली कोकाटे, उपमहाराष्ट्र केसरी, विरुद्ध प्रकाश बनकर, उपमहाराष्ट्र केसरी. 2 नंबरला आहे पृथ्वीराज मोहोळ, यानं जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जी अगदी कामगिरी गाजवली त्याची विरुद्ध विशाल बोंधो, हरियाणा. आणि 3 नंबरला आहे किरण भगत विरुद्ध हरियाणाच्या पैलवानाच्या. अशा अनेक तुल्यबळ लढती होणार आहेत आणि कुस्त्या बऱ्यापैकी सर्वच कुस्त्या बघण्याजोग्या आहेत. तरी सर्व मान खटावच्या लोकांनी कुस्त्याचा आनंद घ्यावा आणि कुस्त्या प्रेक्षणीय होणार आहेत. त्या पद्धतीने सर्वांनी कुस्त्याचा आनंद घ्यावे आणि बसण्याची सोय, कुस्त्या बघण्याची सोय सगळे अगदी उत्कृष्ट पद्धतीत केलं. एक प्रकारचा आम्ही स्टेडियम केलेला आहे. त्या पद्धतीने सर्वांनी कुस्त्याला जास्तीत जास्त लोकांनी कुस्त्या पाहण्यासाठी यावं आणि घार्गे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी यावं आणि त्या कुस्त्याचा आनंद घ्यावा, जेणेकरून घार्गे साहेबांनी एवढ्या मोठ्या कुस्त्याचं मैदान घेतलेलं आहे. त्या पद्धतीने खटाव मान जनतेने त्याचा लाभ घ्यावा.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.